समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी मात्र कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीमध्ये विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. याच शुभचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं 10 वर्षांचा यशस्वी असा टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. अल्पावधीमध्ये पुणे जिल्ह्यामधील उद्योग क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेला आणि ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, संचालक यांच्या सहकार्यामधनं 5000 मेट्रिक टन गाळप क्षमता असलेला शिरूर तालुक्यातील एकमेव साखर कारखाना व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड, लक्ष्मीनगर, जातेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. नुकतेच व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड या साखर कारखान्याला विस्मा संस्थेच्या उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापन या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. या शुगर मिल्सचे विद्यमान चेअरमन माननीय श्री संदीपजी तौर साहेब तसेच सन्माननीय सभासद आणि संचालक मंडळ यांच्या आर्थिक प्रयत्नांमधनं कारखाना यशाची नवनवीन उंची संपादन करताना दिसतोय. आणि या दरम्यान शिरूर तालुक्यातील पश्चिम पट्ट्यामधील ऊस उत्पादक शेतकरी यांना वरदान ठरलेला एकमेव साखर कारखाना म्हणजे श्री व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड, जातेगाव, लक्ष्मीनगर. सर्वोत्कृष्ट नियोजन, कमी जागेत युनिटची उभारणी, तसेच 5000 मेट्रिक टन पेक्षा जास्त गाळप क्षमता, प्रशिक्षित कामगार वर्ग, उच्च शिक्षित आणि विद्याविभूषित कर्मचारी वर्ग, तसेच टीमवर्कच्या माध्यमामधनं जलद निर्णय क्षमता, सोपेस्कर पद्धतीनं शुगर मिल्सच्या हिताचे निर्णय या मिल्सचे विद्यमान चेअरमन सन्माननीय श्री संदीपजी तौर साहेब घेत आहेत. अचूक नियोजन आणि योग्य मार्गदर्शन ते करत आहेत. आज कारखाना नवनवीन व्हिजन घेऊन पुढे जातोय. नवनवीन संकल्प या साखर कारखान्याच्या परिसरात उदयास येत आहेत, साकार होत आहेत. अशा उंच उंच यशाची उंची गाठत असलेले श्री व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड या साखर कारखान्याला विस्मा या संस्थेच्या उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापन या पुरस्कारानं गौरवण्यात देखील आलंय. याबद्दल सी 24 तास परिवाराकडनं त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय चेअरमन माननीय श्री संदीपजी तौर साहेब तसेच विद्यमान संचालक मंडळ, ऊस उत्पादक शेतकरी, सन्माननीय सभासद, शुगर मिल्स मधील सर्व अधिकारी आणि पदाधिकारी.